श्री स्वामी समर्थ. चला तर आज आपण बनवूया दुधी भोपळ्याचे पराठे. तर त्यासाठी बघा दुधी घेतलेला आहे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये मिरच्या, नंतर लसूण थोडासा जास्त घ्यायचा म्हणजे चव छान येते, आणि 2 छोटे चमचे जिरे टाकून घेऊ. आणि आपल्याला आता चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये याला बारीक करून घेऊ. इकडं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता गव्हाच्या पिठामध्ये आपल्याला हे वाटून घेतलेलं ठेचा टाकून घ्यायचा आहे. नंतर मस्त अशी कोथिंबीर, 1 चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट, थोडासा ओवा हातावरून थोडासा असा टाकायचा आणि धना पावडर टाकलेली आहे आपण अर्धा चमचा, थोडेसे तीळ. आणि आता आपल्याला दुधी खिसणीने बारीक खिसून घ्यायचं आहे. वर थोडासा मध्ये बी थोडा दुधी म्हणजे मध्यम स्वरूपाचा आहे, जास्त कवळा पण नाही, त्याच्यामुळे आपल्याला वरचं वरचंच खिसून घ्यायचं आहे. आणि खिस आता आपल्याला या पिठामध्ये टाकून छान मिक्स आता कणिक मळून घ्यायचं आहे. आणि त्याच्या आधी तुमच्याकडे दही उपलब्ध असेल तर तुम्ही दही टाकू शकता. थोडासा आंबूसपणा येण्यासाठी आपण लिंबू टाकलेला आहे. छान आता याची कणिक मळून घ्यायची. मस्त होतात दुधी भोपळ्याचे हे पराठे. आणि तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता आणि पौष्टिक पण असतात. असा दुधीची भाजी वगैरे खायला नको वाटतं, त्याच्यासाठी असे आपण पराठे बनवायचे. आता थोडं थोडं पाणी टाकून शिनी मस्त असा कणिक मळून घ्यायचा. जेवढं जास्त मळतो तेवढे जास्ती छान चव उतरली जाते. आणि थोडंसं तेल टाकून आणखी हलक्या हलक्या हाताने छान कणिक मळून घ्यायचा. इकडं आपण आता छोटे छोटे गोळ्या करून आपण चपाती करतो, सेम त्या टाईपचं आपल्याला बनवायचं आहे. जास्त पातळही नको आणि जास्त जाडे नको, थोडे मध्यम स्वरूपाचे लाटायचे. छान मऊ राहतात हे थेपले किंवा पराठे, जे काय वापरायचा शब्द ते वापरू शकता तुम्ही, असं काहीच नाही. मधून थोडं तेल लावून मस्त असं दुमतून घ्यायचं आणि छान याची आपल्याला चपातीसारखं पराठा लाटून घ्यायचा आहे.
या पद्धतीमध्ये बनवल्यानंतर खूप खायला असे चविष्ट लागतात. एक लोणचाची फोड किंवा दह्यासोबत पण तुम्ही खाऊ शकता आणि असे खायला पण छान लागतात. लहान मुलांच्या टिफिनसाठी आवर्जून हे बनवायचं आणि झटपट पण होतात, जास्त वेळ पण लागत नाही. मस्त आता आपण भाजून घेऊ तर. आणि दुसरा पण याच पद्धतीत आपण लाटून घ्यायचा. आणि याला आता आपण तेल लावून घेऊ तर. दोन्ही साईडकडून तेल लावून घ्यायचं. मस्त छान भाजून घ्यायचे आपल्याला. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत झटपट होणारे हे दुधी भोपळ्याचे पराठे. आपण दुसरा पण तसाच आता भाजून घेऊ. एकच नंबर. अशाच तुम्हाला माझ्या साध्या आणि सोप्या भाषेतील रेसिपी आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला दाखवलं मी एकदम मऊ आपला असा हो पराठा होत आहे. नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.